हाय गाईज, जय महाराष्ट्र. स्वागत आहे तुमचं Shraddha Mhatre vlogs या आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर. तर तुम्हाला छान अशी चिक्की दिसते, तर येस, तिळाची चिक्की आहे आणि एकदम खूप सोप्या पद्धतीने बनवली, विदाऊट चिक्कीचा गूळ न वापरता, आणि एकदम खुसखुशीत झालेली होती. आणि अजून एक गोष्ट यामध्ये आहे की पाक जो असतो ना, आपण पाक बनवतो, तो पाकही बनवलेला नाही आहे. तर कशा पद्धतीने मी बनवली आहे तर तुम्हाला मी दाखवेनच. आणि एकदम सोपी सोपी पद्धत आहे, फटाफट होणारी आहे. सो चला आपण रेसिपीकडे वळूया, माझ्यासोबत कंटिन्यू राहा. तर मी गूळ आपला जो असतो नॉर्मल, तो गूळ घेतलेला आहे, साधा, अजिबात चिक्कीचा गूळ नाही आहे हा, मी कापून घेतलेला आहे बारीक बारीक. शेंगदाणे घेतलेत, आपली ह्याची वेलची आणि जायफळची पूड ही माझ्याकडे कायम स्टोअर केलेली असते फ्रीजमध्ये. आणि तीळ हे पॉलिश केलेले नाही आहेत, नॉर्मल आपले तीळ आहेत. सो असं एकदम सोप्या सोप्या पद्धतीचं हे आहे. तर आता मी ते कढई गरम करत ठेवलेली होती, त्याच्यात शेंगदाणे छान असे परतून घेते, चांगले गोल्डन ब्राऊन होईपर्यंत करायचे आहेत. नंतर त्याची सालपटं काढायची आहेत. आणि हां, ह्याच्यामध्ये मी थोडंसं एक चम्मच मी तुपाचा वापर केलेला आहे, तो पुढे मी तुम्हाला सांगेनच, दाखवेनच. तर आता मी शेंगदाणे छान असे परतून घेतलेत. बघा कलर तुम्हाला दिसत असेल. मी हा व्हिडिओ पूर्ण फास्ट फॉरवर्डमध्ये टाकलेला आहे, कारण पटापट तुम्हाला कळण्यासाठी. सो हे बघा, आता मी एका साईडला काढून घेते, ते थंड करायला ठेवते. त्यानंतर मी याच्यामध्ये तीळ ॲड करणार आहे. ते तीळही एकदम सगळं मंद गॅस म्हणजे मध्यम गॅसवर, एकदम बारीक पण नाही, बारीक मीडियम गॅसवर छान असं सगळं परतवून घ्यायचं आहे. तर किती फास्टमध्ये बघा ना, <laughs> असं आपण जर डेलीच्या आयुष्यात सगळ्या बायका फुल म्हणजे एवढी फास्ट कामं झाली तर काय ना, असं आपल्याला पण बॉडीला कुठेतरी बटन पाहिजे होतं फास्ट फॉरवर्डचं. तर असे हे तीळ असे छान असे कुरकुरीत असे ब्राऊन होईपर्यंत भाजून घेतलेत, जाळून द्यायचे नाही आहेत मैत्रिणींनो. आणि आजकाल यूट्यूबला ही सगळीकडे रेसिपी फेमस झालेलीच आहे, पण थोडीशी माझ्या पद्धतीने मी काहीतरी वेगळ्या पद्धतीने दाखवेन. सो दाखवण्याचा नेहमी प्रयत्न असतो आणि सोप्या पद्धतीने कसं बनवायचा हाही माझा प्रयत्न असतो.
आणि एकदम मला वाटलं नव्हतं की खूप वेळ होईल लागेल, पण काही नाही, पटकन झालेलं होतं. फक्त हे भाजण्यामध्येच वेळ गेला, कारण मी ऑलरेडी गूळ जो आहे ना तो चांगला असा बारीक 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 करून कट केलेला होता. कारण जर तुम्ही तसा केला तर पटकन गूळ वितळतो असं आहे. तर हे बघा, मला हे किती वेळ लागला तीळ भाजायला, कारण एकदम मीडियम गॅसवर ठेवलेलं होतं ना, सो त्यामुळे. आणि हे बघा, आता थोडासा कलर याचा चेंज झालेला आहे, तर मी दुसऱ्या साईडला काढलं आहे ताटामध्ये आणि थंड करायला ठेवणार आहे. आणि मग शेंगदाणे थंड झाल्यावर आपण साल काढून, हां हे बघा, हे मी ना तूप घेतलं, हे माझं घरचंच तूप आहे. मी आमच्याकडे गोकुळ दूध वापरते ना, त्याची साय काढून मी 15-15 दिवसांनी मी तूप काढते. सो ह्या तुपामध्ये मी हा गूळ ॲड केलेला आहे. आणि गूळ चांगला बघा पटकन मी किसून म्हणजे कापून ठेवलेलं होतं बारीक बारीक, म्हणून माझा गूळ आहे ना एकदम पटकन मेल्ट झाला. आणि गूळ मेल्ट एकदम करण्यासाठी ना फास्ट गॅस करायचा ना, एकदम बारीक गॅसवर हळूहळू हळूहळू करून परतवायचा आहे, म्हणजे त्याच्या गाठी होत नाही आणि तो पटकन मेल्ट होतो असं आहे. तर हे बघा, आणि एका साईडला माझे शेंगदाणे आणि तीळ हे थंड करायला मी ठेवलेलेच होते. आणि आता ते शेंगदाण्याची मी तुम्हाला नंतर साल पूर्ण काढलेली होती ते दाखवेनच. आणि मग शेंगदाणे आणि तीळ हे वाटून घ्यायचे आहेत. जेव्हा आपण हे करून घेतो ना, तर एका साईडला हे बघा शेंगदाणे माझे झालेत. आणि मी ना आता हा ज्या ताटामध्ये चिक्कीचं हे काढणार ना त्याच्यामध्ये थोडंसं तूप ॲड केलेलं आहे. तूप लावून घ्यायचं आहे, कारण मग ते तूप नाही लावलं तर मग चिक्की स्प्रेड होत नाही, मग चिकटते ना. सो अशी आहे. आणि माझी चिक्की ना खूप माझ्या बाजूच्या शेजारच्या मैत्रिणींना पण दिलेली, खूप मस्त झालेली होती, एकदम खुसखुशीत आणि अजिबात कडक नाही, काय नाही काय नाही. त्या मला बोलतात का आम्ही चिक्कीचा गूळ वापरून आमचे लाडू ना, हे बघा हे ना फाईन पेस्ट केली आहे अशी मी, तर तुम्हाला जशी जाड ठेवायची तशी तुम्ही ठेवू शकता, पण मी तसं हे केलेलं होतं. आणि आता बघा मी ना ॲड करेन ह्याच्यामध्ये सगळं तीळ आणि शेंगदाण्याचा कूट. तर तुम्हाला असं वाटेल इथे की अरे हे तर गूळ कमी आहे आणि हिचं हे बॅटर जास्त आहे, सो तसं नाही आहे, पण तुम्हाला कळेलच. माझी एकदम चिक्कीचं म्हणजे काय बोलतात प्रमाण परफेक्ट होतं. तुम्ही पण हे प्रमाण असंच ठेवा. 100 ग्रॅम मी शेंगदाणे आणलेले आणि 200 ग्रॅम माझे तीळ होते.
आणि गूळ तुम्हाला जसा गोडीनुसार तुम्हाला कसं हवं आहे त्याप्रमाणे तुम्ही ॲडजस्ट करू शकता. कोणाकोणाला कमी गोड लागतं, कोणाकोणाला जास्त लागतं. सो हे बघा, फक्त काय असतं माहिती आहे, हे जे मिश्रण आहे ना ते असं आता तुम्हाला वाटत असेल हे ड्राय ड्राय आहे, सो नाही, हे ड्राय नव्हतं. हे चांगलं तूप घातल्यामुळे हे प्रत्येक ह्याला हे बघा मिक्स झालेलं होतं. कारण मी चमच्याने मला माहिती होतं, मी पटकन घाई नाही केली बाहेर काढायची. सो मी बघितलं आधी एका साईडला होतं आहे का, पण झालेलं होतं, पण ओलसर होतं, म्हणजे असं काय बोलतात एकदम ड्राय नव्हतं. तर झाल्यानंतर मग मी इथे बघा ह्या प्लेटमध्ये मी काढून ठेवते आणि मग लगेच गरम गरम आहे ना काहीतरी प्लेन वाटी घ्यायची आणि लगेच थापायचं. थापलं ना का लगेच ते सेट होतं, कारण लवकर थापलं नाही तर मग ते गठ्ठे गठ्ठे राहतात ना, तर त्यामुळे मी पटापट थापून आणि जेव्हा थोडंसं म्हणजे कट करायचं असेल ना तेव्हा ना एकदम कोमट कोमट गरम असेल ना तेव्हाच, जास्त गरम असेल तेव्हा नका कट मारू सुरीने. आता बघा मी हे ना थापते कारण हे गरम गरम आहे ना, सो त्यामुळे पटापट पटापट झालं. बोटं माझी भाजत होती, पण नंतर मग चमचा घेतला, चमच्याच्या साहाय्याने मी हे बघा, कारण गरम गरमच चांगलं असं ना त्याला सेट करून घ्यायचं आहे. सेट केलं का म्हणजे कसं हे होतं ना. आणि मी बघा ना फुल जोर जोरात जोर जोरात थापते, कारण सेट झाली मेन आहे ना, चिक्की सेट झाली ना काय नाही, तुटली ना का मग ते आपलं काहीतरी कशामध्ये मिश्रणमध्ये प्रॉब्लेम झाला आहे असं समजायचं. सो असं मी आणि मी ना कोमट कोमट असतानाच आहे ना 5 मिनटं थांबले आणि लगेच मी सुरीने ना कट मारला होता. म्हणजे चिक्कीच्या आपली असते ना चिक्कीची हे तशी कट मारलेला होता, जसं शेप हवा होता तसा, डायमंड शेप किंवा कसं जसं तुम्हाला जमते तसं. सो एक 5 मिनटं थांबून, हां मी वरून आहे ना तीळ टाकलेले, जर तुम्हाला तीळ नसायला नाही टाकायचे असतील तर तुम्ही वरून बदाम काजू असं काही नाही काय तुमच्या आवडीनुसार तुम्ही ॲड करू शकता, म्हणजे छान दिसायला पाहिजे म्हणून. पण मी तिळच ॲड केलेले होते, छान वाटत होतं, कारण मेन तिळाची चिक्की आहे, सो जे इम्पॉर्टंट आहे ते दिसलं पाहिजे. सो हे बघा मस्त असं चिकचिकीत आणि खूप सुंदर दिसत होतं, हो की नाही. त्यानंतर एक 5 मिनटं थांबून आता बघा 5 मिनटं झाल्यानंतर मी आता याला कट मारायला घेते. सो माझा कट मी मारत होती ना तेव्हा काय बोलतात 5 मिनटांनी, मी तर बोलते तुम्हाला 5 मिनटांनीच घ्या. माझं थोडासा ना गरम होतं, सो त्यामुळे माझी घाई झालेली, म्हणून मी कट मारायला गेली तेव्हा माझं थोडं कट होत नव्हतं, पण काही काही ठिकाणी झालेलं होतं. हे बघा, पण चांगला कट लागलेला. गरम गरम होतं, पण तुम्ही कोमट कोमट झाल्यावरच कट मारा, म्हणजे व्यवस्थित कट होईल. हे बघा, माझी ना पूर्ण प्रॉपर आहे ना सेट झालेली होती. सो बघा, छान अशी हळूहळू करायचं आहे. मेन मी तूप लावलेलं होतं ना, सो त्यामुळे माझ्या जास्त अशा चिकटलेल्या नव्हत्या. माझ्या शेजारच्या सगळ्या मैत्रिणी बोलतात आता पुढच्या वर्षी आम्ही असंच करणार तुझ्यासारखं, कारण त्यांना एवढी चिक्की आवडली नाही तिळाची, तीळ आणि शेंगदाण्याची. कारण हे बघा, माझ बघा तुम्हाला दिसलं असेल, मस्त सुंदर झालेलं होतं. आणि त्याप्रमाणे मी कट करून एकदम असं छान, हे बघा, प्रत्येकाला असं काय बोलता, तुम्हाला जसं शेप हवा आहे, जसं कट मारायचं आहे, सो तुम्ही तसा मारू शकता. डिपेंड, तुम्हाला बारीक हव्या असतील तर बारीक करू शकता. आणि हां, तुमचं जाडपणाचा थिकनेस कसा पाहिजे त्याप्रमाणे तुम्हाला चिकी, कारण मी बघा मी एकाच ताटामध्ये ॲड करून सगळं जे सारण होतं ते मी सेट केलं होतं, कारण मला जाड पाहिजे होती चिकी. जर तुम्हाला 2 प्लेटमध्ये करायचं असेल तर तुम्ही डिपेंड तुमच्या सारणानुसार तुम्ही करू शकता. सो मला हे ना खूप काय तुम्हाला सांगू, तुम्ही ना करून बघा आणि मला कमेंट करून सांगा नक्की कसं झालं तुमच्या घरच्या पण न पाक चिकीचा गूळ न वापरता कशा झाल्या ते नक्की सांगा. सो असं हे बघा, आता हे ना पूर्ण थोडंसं कोमट झालेलं होतं आणि एक 10-15 मिनिटांनी सेट झाल्यानंतर तुम्हाला आता मी दाखवते. हे बघा, माझं कॅमेरा सेटअप चाललं होतं. तर आता बघा, मी तुम्हाला ना एक अशी उचलून दाखवेन. सो पूर्ण थंड झालेली होती आणि खूप मस्त आणि खुसखुशीत दिसत होती. हे बघा, जाड पण बघा तिचा. प्रत्येक अशा छान अशा म्हणजे काय बोलतात, एकमेकांना अशा चिकटल्या नाही, म्हणजे काढताना ना मला ना जास्त त्रास नाही झाला. सो हे बघा, आणि ना अजिबात कडक नव्हती. म्हणजे ज्यांना कोणाला म्हणजे तुमच्या घरी आजी आजोबा असतील, सो त्यांना चावायचा त्रास, म्हणजे त्यांच्या दाताचा म्हणजे माहिती आहे ना, आजी आजोबांना त्रास असतो दाताने चावायचा. सो त्यांना तर म्हणजे बापरे, त्यांच्यासाठी तर खूप इझी आहे म्हणजे हे करणं. हे बघा, म्हणजे अशी ना एकदम ज्या कोणी माझ्या मैत्रिणी येतील माझ्या घरी ही चिक्की स्पेशली खाण्यासाठी मी ठेवलेली आहे. सो तुम्ही घरी या आणि टेस्ट करा. बघा किती सुंदर दिसते, हो की नाही? लेअर लावलेत मी, एकही माझी तुटली नाही. हां, का म्हणजे काढताना तुटली, जर काढताना तुटली म्हणजे आपली फसली. सो येस, माझा विदाऊट चिक्कीचा गूळ न वापरता आणि जास्त पाक पाण्यामध्ये टाकून जे करतात तसं न करता कशी वाटली माझी तिळाची चिक्की हे नक्की कमेंट करून सांगा. आणि आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सो मैत्रिणींनो, बाय.